City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
धुळेजवळ गोरणे फाट्यावर शिवशाही बसला भीषण आग. दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास शिवशाही बस धुळ्याहून शिरपूरकडे जात असताना बसचा टायर फुटून बसला प्रचंड आग लागली. बसमध्ये एकूण पंचेचाळीस ते पन्नास प्रवासी होते. सर्वांना सुखरूप उतरवण्यात आले. सुदैवाने काही जीवितहानी झाली नाही. धुळे एमआयडीसी मधील जिंदाल कंपनीचा अग्निशमन बंब वेळेवर आल्याने आगीवर नियंत्रण मिळवण्याबाबत यशस्वी झाले. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा पत्रकार मयूर वैद्य, धुळे.